नवऱ्याची हत्या, शरीराचे 15 तुकडे, ड्रम आणि सिमेंट. यूपीच्या मेरठमधलं सौरभ राजपूत हत्या प्रकरण देशात गाजतंय. आपल्या शाळेतल्या मित्रासोबत असलेल्या प्रेमसंबंधातून मुस्कान आणि साहिलनं सौरभची क्रूरपणे हत्या केली. या प्रकरणात वेगवेगळे खुलासे होत असतानाच आता उत्तर प्रदेशातूनच आणखी एक हादरवून टाकणारं हत्या प्रकरण समोर आलंय. नवऱ्याच्या पैशांवर डोळा ठेवून औरयातल्या प्रगतीनं आधी दिलीपशी लग्न केलं, मग प्रियकराच्या मदतीनंच एक प्लॅन केला आणि दिलीपची सुपारी दिली. धक्कादायक गोष्ट म्हणजे नवऱ्याची सुपारी देण्यासाठी प्रगतीनं आपल्याला सासरच्यांकडून मिळालेल्या मुंह दिखाईच्या पैशांचाच वापर केला आणि लग्नाच्या फक्त 15 दिवसांतच दिलीपची हत्या घडवून आणली. त्यामुळं मेरठनंतर आता औरैयातलं हे प्रकरणही देशभर गाजतंय. हे दिलीप यादव हत्या प्रकरण नक्की आहे काय? प्रगतीनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं दिलीपची हत्या करण्याचा प्लॅन कसा केला आणि पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. तारीख 5 मार्च 2025. उत्तर प्रदेशातल्या फफुंद इथं राहणाऱ्या प्रगती यादवचं दिलीप यादवशी लग्न झालं. आता दिलीप कोण, तर प्रगतीच्या बहिणीचा दीर. प्रगतीची मोठी बहीण पारुलचं दिलीपचा मोठा भाऊ संदीपशी 2019मध्ये लग्न झालं होतं. तेव्हा प्रगती आणि दिलीपची ओळख झाली होती. आता दिलीप आणि त्याच्या भावाचा क्रेनचा मोठा बिझनेस. त्यांच्याकडं 10 ते 15 क्रेन्स आहेत. संपूर्ण औरैया जिल्ह्यात मोठे उद्योगपती म्हणून त्यांची ओळख. संदीपशी लग्न करून प्रगतीची बहीण पारुल खूपच आनंदात होती. त्याचवेळी प्रगतीनंही दिलीपशी ओळख वाढवली. हे दोघंही एकमेकांशी छान गप्पा मारायचे. दिलीपचं मैनपुरी आणि दिबियापूरला घर होतं. तिथंही प्रगतीचं जाणं येणं वाढलं. हळूहळू हे दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांनी आपल्या नात्याबद्दल आपापल्या घरी सांगितलं. दोघांच्याही घरच्यांचा या नात्याला कसलाही विरोध नव्हता. प्रगतीच्या बहिणीचा स्वभाव चांगला असल्यानं तिच्याच बहिणीला आपली सून करून घेण्यासाठी दिलीपच्या घरचेही तयार होते. तर आपली दुसरी मुलगीही मोठ्या घरात पडणार, तिचंही पारुलसारखंच कल्याण होणार या विचारानं प्रगतीच्या घरचेही आनंदात होते. पण प्रगतीच्या डोक्यात मात्र काहीतरी वेगळं शिजत होतं, ज्याची कल्पना ती सोडून बाकी कोणालाच नव्हती. सगळं काही ठरल्यानुसार झालं आणि 5 मार्चला प्रगती आणि दिलीपचं लग्न झालं. लग्नानंतर सुरुवातीचे 5 दिवस प्रगती आपल्या सासरी राहिली, पण 10 तारखेला तिनं होळीसाठी आपल्याला माहेरी जायचं असल्याचं दिलीपला सांगितलं. दिलीपनंही तिला जायला परवानगी दिली आणि प्रगती 10 मार्चला माहेरी आली. इथूनच तिनं आपला प्लॅन सत्यात उतरवायला सुरुवात केली. तो प्लॅन होता आपला नवरा दिलीपच्या हत्येचा. तारीख 19 मार्च 2025. पलिया गावातल्या एका शेतात 24 वर्षांचा दिलीप जखमी अवस्थेत पडल्याचं काहींना दिसलं. त्याच्या डोक्याला गोळी लागली होती. गावकऱ्यांनी याबाबत लगेचच पोलिसांना माहिती दिली.
पोलिसांनी त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्याच्यावर उपचार सुरू झाले. पोलिसांनी दिलीपच्या घरच्यांना याबाबतची माहिती दिली. हे ऐकून त्याच्या घरच्यांनाही मोठा धक्का बसला, कारण हत्येच्या काही वेळा आधीच दिलीपचं त्याच्या भावाशी फोनवर बोलणं झालं होतं. त्या दिवशी दिलीप कामानिमित्त कन्नौजला गेला होता. ते काम झाल्यावर त्यानं आपल्या भावाला फोन करून संध्याकाळी घरी येत असल्याचं सांगितलं होतं. पण त्यानंतर थेट त्याच्या हत्येची खबर आल्यानं त्याच्या भावालाही आश्चर्याचा धक्का बसला. 2 दिवस हॉस्पिटलमध्ये दिलीपवर उपचार सुरू होते, पण अखेर 21 मार्चला त्याचा मृत्यू झाला. त्याची हत्या कोणी केली, कशासाठी केली याबाबत कोणतीच माहिती पोलिसांना मिळत नव्हती. त्याचा किंवा त्याच्या भावाचा कोणाशी कसलाही वादही नव्हता. त्यामुळं पैशांसाठी एखाद्या टोळीनं दिलीपची हत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला. दिलीपच्या मृत्यूनंतर माहेरी गेलेली प्रगतीही 21 मार्चला घरी आली. पोलिसांनी दिलीपच्या हत्येचा सगळ्या अँगलनं तपास सुरू केला. सगळ्यात आधी पोलिसांनी दिलीपच्या घराजवळचे CCTV footage तपासले, त्याचे कॉल रेकॉर्ड्स काढले आणि हत्येच्या वेळी त्याच्या मोबाईलचं लोकेशन तपासलं. तेव्हा तो हत्येच्या आधी एका ढाब्यावर असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी त्या ढाब्यावर जाऊन चौकशी केली, तिथलं CCTV footage मिळवलं. तेव्हा दिलीप तिथून जेवून निघाल्यानंतर 4 लोक त्याच्याकडं येऊन काहीतरी बोलले आणि त्याला कुठंतरी घेऊन गेल्याचं पोलिसांना दिसलं. त्यामुळं हे लोक नक्की कोण होते याचा शोध सुरू झाला. तेव्हा त्यांना या CCTV फुटेजमध्ये 2 लोक संशयित असल्याचं आढळून आलं. हेच लोक दिलीपच्या घराच्या आजूबाजूलाही काही दिवस फिरत असल्याचं पोलिसांना कळलं होतं. त्यामुळं या दोघांची ओळख पटवायला पोलिसांनी सुरुवात केली. तेव्हा त्यांच्यापैकी एकाची ओळख पटली आणि पोलिसांच्या हाती सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा क्ल्यू लागला. दिलीपला ढाब्यावर भेटलेला आणि त्याच्या घराच्या आजूबाजूला फिरणाऱ्या रामजी नागरला पोलिसांनी ओळखलं. रामजी नागरचे क्रिमिनल रेकॉर्ड्स होते, त्यामुळं पोलिसांनी सगळ्यात आधी त्याच्या मुसक्या आवळल्या आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. दिलीपला मारण्यासाठी अनुराग यादव नावाच्या माणसानं आपल्याला 2 लाख रुपयांची सुपारी दिल्याचं नागरनं पोलिसांना सांगितलं. त्याच्या चौकशीतून पोलिसांनी या अनुराग यादवचा शोध घेतला. तेव्हा अनुराग हा फफून गावचा रहिवासी असल्याचं पोलिसांना समजलं आणि त्याचं घर हे दिलीपची बायको प्रगतीच्या घरापासून 5 मिनिटांच्या अंतरावर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून अनुरागला अटक केली. तेव्हा त्याच्या कॉल रेकॉर्ड्सवरून पोलिसांना एक धक्कादायक गोष्ट समजली. 19 मार्चच्या दुपारी अनुराग आणि दिलीपची बायको प्रगतीमध्ये अनेकदा कॉल झाले होते. तसंच प्रगतीनंही दिलीपला सतत कॉल केल्याचं दिलीपच्या कॉल रेकॉर्ड्सवरून पोलिसांना समजलं होतं. त्यामुळं पोलिसांच्या संशयाची सुई प्रगतीकडे वळली आणि पोलिसांनी प्रगतीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तेव्हा प्रगतीनं दिलीपच्या हत्येचा सगळा प्लॅन पोलिसांना सांगितला.
अनुराग यादव आणि pragati yadav हे दोघंही एकाच गावचे. खूप आधीपासून ते एकमेकांना ओळखत होते. गेल्या 4 वर्षांपासून त्यांचं रिलेशनशिप सुरू होतं. दोघांनाही एकमेकांशी लग्न करायचं होतं, पण प्रगतीच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता. पण प्रगतीला काहीही करून अनुरागशीच लग्न करायचं होतं. त्यामुळं प्रगतीनं अनुरागच्या मदतीनं एक प्लॅन केला. तिनं आपल्या बहिणीचा दीर दिलीपशी ओळख वाढवून त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. दिलीपकडं खूप पैसा आहे, शिवाय तो माझ्या बहिणीचा दीर आहे, त्यामुळं त्याच्याशी लग्नाला माझ्या घरच्यांचा कोणताही विरोध नसेल. त्यामुळं मी त्याच्याशी लग्न करते आणि आपण त्याचा काटा काढू. त्याची बायको म्हणून मला त्याच्या पैशांमधला आणि संपत्तीतला वाटा मिळेल. त्या पैशांच्या जीवावर आपण एकमेकांसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहूयात, असा सगळा प्लॅन प्रगतीनं अनुरागला सांगितला. अनुरागलाही तिची ही आयडिया खूप आवडली. मग 3 वर्ष प्रगतीनं दिलीपच्या मनात आपली जागा तयार करून त्याच्याशी 5 मार्चला लग्न केलं. प्रगती आणि अनुरागचा पहिला प्लॅन सक्सेसफुल झाला. आता वेळ होती ती दुसरा प्लॅन ॲक्टिव्ह करण्याची. तो प्लॅन होता दिलीपच्या हत्येचा. 5 तारखेला लग्न झाल्यानंतर घरची सून म्हणून दिलीपच्या घरच्यांकडून मुंह दिखाई म्हणून प्रगतीला तब्बल 1 लाख रुपये मिळाले होते. हे पैसे प्रगतीनं आपल्याजवळ ठेवले. 10 तारखेला होळीचं निमित्त काढून प्रगती आपल्या माहेरी निघून गेली. तिथं अनुरागसोबत तिनं दिलीपच्या हत्येची सगळी तयारी केली. तिनं आपल्याला मुंह दिखाईला मिळालेले 1 लाख रुपये अनुरागला दिले. अनुराग शार्प शूटर असलेल्या रामजी नागरला ओळखत होता. त्यानं नागरला दिलीपला मारण्यासाठी 2 लाख रुपयांची सुपारी दिली आणि प्रगतीनं दिलेले 1 लाख रुपये त्याला ॲडव्हान्स म्हणून दिले. या दोघांनीही काही दिवस दिलीपच्या घराची रेकी केली. दिलीप कुठे जातो, कधी जातो याची त्यांनी माहिती घेतली. तसंच प्रगतीचं रोज दिलीपशी फोनवरून बोलणं होत होतं. तेव्हा त्याच्या प्रत्येक लोकेशनची माहिती ती अनुरागला देत होती. तेव्हा 19 मार्चला आपण कामासाठी कन्नौजला जाणार असल्याचं दिलीपनं प्रगतीला सांगितलं होतं. प्रगती आणि अनुरागनं हाच दिवस दिलीपच्या हत्येसाठी निवडला. 19 मार्चच्या सकाळपासून प्रगती फोनवरून दिलीपच्या सारखी संपर्कात होती. त्याच्या प्रत्येक मुवमेंटची ती अनुरागला माहिती देत होती. अनुराग, रामजी नागर आणि त्याच्यासोबत असलेले 2 जण त्यानुसार दिलीपचा पाठलाग करत होते. तेव्हा दिलीप एका ढाब्यावर जेवायला थांबणार असल्याचं प्रगतीनं अनुरागला सांगितलं. हीच संधी हेरून अनुराग, नागर आणि इतर 2 जण ढाब्यावर गेले. जेवण झाल्यावर दिलीपनं आपल्या भावाला फोन करून आपण घरी येत असल्याचं सांगितलं आणि तो आपल्या गाडीकडं जायला निघाला. त्याचवेळी अनुराग आणि नागरनं त्याला गाठलं आणि शेतात आमची गाडी अडकली आहे, ती काढण्यासाठी मदत करण्याची विनंती दिलीपला केली. तेव्हा दिलीपनं त्यांना मदत करायचं ठरवलं आणि तीच त्याची सगळ्यात मोठी चूक ठरली. तो अनुराग आणि नागरसोबत शेताकडे गेला. तेव्हा तिथं नागरनं दिलीपच्या डोक्यात मागच्या बाजूनं गोळी झाडली आणि दिलीप जागीच कोसळला.
दिलीपची हत्या झाल्याचं समजून हे सगळे तिथून पसार झाले. पण 2 दिवस दिलीपवर उपचार सुरू होते तेव्हाही प्रगती त्याची प्रत्येक अपडेट त्याच्या घरच्यांकडून घेत होती. जेव्हा त्याचा मृत्यू झाल्याचं तिला कळलं तेव्हा ती आपल्या सासरी परत आली. प्रगतीच्या चौकशीत हा सगळा घटनाक्रम उघडकीस आला. हे ऐकून दिलीपच्या घरच्यांसह प्रगतीच्या घरच्यांनाही मोठा धक्का बसला. प्रगतीच्या भावाच्या म्हणण्यानुसार आपल्याला प्रगती आणि अनुरागच्या नात्याबद्दल काहीही माहिती नव्हतं. तिचं दिलीपवर प्रेम होतं म्हणून आम्ही तिचं त्याच्याशी लग्न लावून दिल्याचं त्यानं सांगितलंय. पण या सगळ्यामुळं दिलीपच्या घरच्यांना मात्र मोठा धक्का बसलाय. ज्या मुलाचं लग्न करून त्याच्या सुखी संसाराची स्वप्न त्यांनी पाहिली होती त्या मुलाच्या हत्येचा कट त्याच्याच बायकोनं रचला आणि लग्नाच्या फक्त 15 दिवसांनीच त्याची हत्या केली. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.